नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. बिहारच्या निवडणुकांची सगळी जेव्हा प्रत्यक्ष घोषणा झाल्याच्या नंतर जे काही सगळं सुरू झालं, आम्ही तेव्हाच असं म्हणलं होतं की आता वेगळ्या स्टँडअप कॉमेडीची गरज नाही, रोज काही ना काहीतरी मुद्दे समोर येणार आहेत आणि संपूर्ण भारतातल्या मतदारांचं म्हणण्याच्यापेक्षा सगळ्याच प्रेक्षकांचं आपण म्हणूयात आमच्या भाषेमध्ये सांगायचं तर भरपूर मनोरंजन आता होणार आहे, फुल 100% गॅरंटी. आत्ताची घटना बघा, राहुल गांधी एक तर आधी 50-55 दिवस गायब राहिले, त्यांची ती काही वोट अधिकार यात्रा काढली, नंतर जे गायब झाले तर आत्ता अक्षरशः पहिल्या टप्प्याचं मतदान तोंडावरती आलेलं आहे आणि तेव्हा अचानक यांची एंट्री झाली काल. आणि त्यांनी मग नेहमीप्रमाणे म्हणजे पहिले एंट्रीलाच पहिल्या बॉलवरती सिक्सर मारून म्हणजे तो प्रत्यक्ष झेल हा विरोधकांच्या हातामध्ये कसं जाईल ह्याची व्यवस्था जी केलेली असते तसं केलेलं आहे प्रकार. पंतप्रधान मतासाठी वाटेल ते करतील, 101 लोक असं म्हणले तर ते मंचावर नाचतील सुद्धा असं त्यांचं वक्तव्य. आता ते खूप ठिकाणी फिरते म्हणून मी आत्ता प्रत्यक्ष दाखवत नाही, कुठे उपलब्ध आहे तुम्ही बघा. <laughs> आता राहुल गांधी हे भाजपचे स्टार प्रचारक कसे आहेत असं जे उपहासानं म्हटलं जातं त्याचे पुरावे स्वतः राहुल गांधी देत राहतात. तुम्हाला अशा पद्धतीचं वक्तव्य करायची गरज काय होती? एक तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून समोर केलेला आहे. तिकडं समोर तुम्ही नितीश कुमार मुख्यमंत्री सध्याचे आहेत त्यांच्यावरती टीका करता, त्याच्यामध्ये मोदींना घ्यायची गरजच नव्हती. कारण अडचण काय होती की एकदा जर विषय मोदीवरती नेला तर ते त्यांना फार सोयीस्कर असतं, ते त्यांच्या पिचवरती तुम्हाला आणतात तर नंतर मग त्याच्यावरती खेळतात, तर मग तुम्ही हरले की रडत बसता. हीच तर त्यांची इच्छा होती की तुम्ही मोदींवर काहीतरी बोलावं, त्या निमित्तानं मग पुढं काहीच बोलायची गरज राहत नाही. एकदा तुम्ही मोदीवरती वार केलात, एकदा मग ते ओबीसीवर कसा हल्ला आहे, पंतप्रधान पदाचं तुम्हाला कसं गांभीर्य नाही वगैरे सगळं काही वाटेल ती टीका मग करता येते. मग हे करण्यासाठी सगळ्यात सोपी गोष्ट होऊ नये म्हणून मोदी हा विषय घ्यायचाच नाही ना. बरं, आत्ताची गोष्ट आहे, छट पूजा चालू आहे त्या ठिकाणी बिहारमध्ये. सर्वसामान्य सगळ्यात जास्त बिहारी लोकांच्या आस्थेचा विषय मोठा सण म्हणजे छट पूजा. त्या छट पूजेचा विषय काढायचा, मोदींचा विषय काढायचा, मोदींनी कसं तिथं स्विमिंग पूलमध्ये आंघोळ करून त्यांनी काय यमुना मैयामध्ये आंघोळ कशी केली काय वगैरे, असं काहीच गरज नव्हती ना हे सगळे विषय काढायचे. त्यांचं ते स्वतःचं त्यांचं काय म्हणता येईल त्याला की त्यांचं सगळ्यात जास्त USP मोठा येतो. सगळा सनातन परंपरेमधली जी सगळी प्रतीकं आहेत, सण समारंभ आहेत, हे त्यांचं मोनोपॉली आहे. तुम्ही ते एरवी तिथं शिरत नव्हते ना.
मग आता तुम्ही त्याला शिव्या घालून काठावरचे जे मतं, आम्ही हा मुद्दा वारंवार मांडत आलेलो आहोत. तुमचे तुमचे जे पक्के मतदार आहेत ते तुमच्यापाशी, त्यांचे मतदार आहेत पक्के त्यांच्यापाशी. बाकी जे सगळे फ्लोटिंग वोटर ज्याला म्हणतात की ज्यांचं शेवटपर्यंत निश्चित नसतं, अशा लोकांवरती प्रभाव टाकण्यासाठी प्रत्यक्ष त्या काळातले मुद्दे कारणीभूत ठरतात. धोरण म्हणून एक पक्ष, धोरण म्हणून दुसरा पक्ष हे वेगळं, पण बाकीचा जो एक मोठा मतदाराचा वर्ग आहे की ज्याचा शेवटी शेवटी निर्णय होतो मतदानाच्या वेळेस किंवा त्या सगळं वातावरण असतं तेव्हा. मग अशा वेळी तुम्ही जेव्हा की बिहारचा विकास कसा झाला नाही, नोकऱ्या कशा नाहीत, हे मुद्दे तुम्हीच उपस्थित केलेले होते आणि आता तुमच्याच भाषणातून ते गायब झालेले आहेत. वोट चोरीचा मुद्दा कोणी उपस्थित केला होता, कोणी यात्रा काढली होती? ते SIR व्यवस्थित पद्धतीनं राबवून ज्या पद्धतीनं थप्पड निवडणूक आयोगानं नाही, सर्वोच्च न्यायालयाने नाही, सर्वसामान्य लोकांनी, मतदारांनीच लगावलेली तुमच्यावरती. एक सुद्धा आक्षेप तुम्हाला नोंदवता आला नाही, एक पण मतदार तुम्हाला सापडला नाही माझं नाव कटलंय म्हणून, आणि तुम्ही तो मुद्दा उचलत होते. आता तुम्ही मोदीच्या नावानं शिव्या घातल्याच्या नंतर त्याचा बेनिफिट उलट मोदींनाच होणार आहे, भाजपलाच होणार आहे. मोदी हे स्वतः ओबीसीचे प्रतिनिधी. तुम्ही काय मुद्दा मांडला होता, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी. मग जेव्हा आता एक ज्याच्यावर आम्ही वेगळा Video केला, 16% ज्यांचं मतदान आहे ते यादवांचा मुख्यमंत्री तुम्ही घोषित केलेला आहे, 2% ज्यांचं मतदान आहे ते साहनी का सैनी तो जो सगळा समाज आहे त्याचा उपमुख्यमंत्री घोषित केला आहे. मग दोघांची बेरीज करून जे 18% होतात तितकी लोकसंख्या मुसलमानांची आहे. मग त्यांचा न मुख्यमंत्री म्हणून कोणाला घोषित केलं ना उपमुख्यमंत्री म्हणून घोषित केलं. हे तुमच्या मतदारांच्यासाठीच चाललेलं आहे. हे सगळं तुम्ही स्वतः समोर आणलेलं होतं ना. राहुल गांधी आणि त्यांचे सगळे पंटर यांची सगळ्यात मोठी गोची काय माहिती आहे का, की हे स्वतः खोदलेल्या खड्ड्यामध्ये स्वतः जाऊन पडतात आणि नंतर बोंबा मारतात की विरोधकांनी असं केलंय म्हणून. हे नॅरेटिव्ह सगळं कोणी उभं केलं होतं 2 महिन्यामध्ये वोट चोरीचं? कास्ट सेन्ससचं नॅरेटिव्ह कोणी उभं केलेलं होतं? जिसकी जितकी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी, हे कोण बोललं होतं? हे सगळं तुम्ही बोलल्याच्या नंतर आता जेव्हा प्रत्यक्ष मुख्यमंत्री पदाचा चेहरा आणि काहीच कारण नसताना उपमुख्यमंत्री पदाचा चेहरा हे जाहीर करताना मग मुसलमान समजा असं म्हणाले की आमचं का नाही तुम्ही नाव कोणाचं घेतलं, तर तुमच्याकडे उत्तर काय? हे भाजपनी उपस्थित केलेले प्रश्न नाहीयेत, हे तुम्हीच उपस्थित केलेले प्रश्न आहेत स्वतःच. तुम्ही जर तुमच्यासाठी खड्डा खोदून ठेवला असेल आणि तुम्ही त्या खड्ड्यामध्ये जाऊन पडले असेल तर बाकीच्यांनी करायचं काय? याचा नेमका फायदा विरोधक घेणारच की त्यांना ती संधी आहे म्हणून, कारण की ते राजकारण आहे, काही ती समाजसेवा नाहीये. ते तुम्ही स्वतःहून तुमच्याच खड्ड्यामध्ये पडल्याच्या नंतर ते हसणार आणि वरती माती लोटणार ना.
ते सत्ताधारी आहेत, त्यांना कुठल्याही परिस्थितीत निवडणूक जिंकायची आहे. डबल इंजिन की सरकार या नावाखाली तुम्ही म्हणता बिहारमध्ये काहीच घडलं नाही, तुम्ही म्हणताय असं, हे तुम्ही तुमच्या मतदाराला सांगा. त्यांचा जो मतदार आहे आणि दुसरा जो मतदार आहे काठावरचा, त्याच्यावरती बरोबर त्यांना ते आकर्षित करून घेण्यासाठी या सगळ्या गोष्टी करायला लागले. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नितीश कुमारांच्या नेतृत्वाखाली ती निवडणूक चालू आहे. नितीश कुमारांना धोका देतील, असं होईल तसं होईल, हे तुम्ही किती म्हणलं तरी गेले 20 वर्षापासून तो मुख्यमंत्रीपदी बसलेला आहे ना. त्यांची आमदार संख्या अतिशय कमी असताना, अर्ध्याच्या जवळपास असताना सुद्धा त्यांना मुख्यमंत्री देऊन आणि ते पूर्ण 5 वर्ष ठेवून तसंच कुठूच मधून पाठिंबा काढून घेतला नाही, जसा की तुम्ही कुमारस्वामींचा काढला होता. पंतप्रधान पदासाठी तुम्ही आधी तर तुम्ही चरण सिंगांचा काढला होता, तुम्ही चंद्रशेखरांचा काढला होता, तुम्ही देवगौडांचा काढला होता, तुम्ही गुजरालचा काढला होता. 4-4 पंतप्रधान मुख्यमंत्री तर कुठल्या कुठल्या राज्यातले, जसं HD Kumaraswamy वगैरे, ते तर सोडाच. हे तुमचं ट्रॅक रेकॉर्ड आहे. तुम्ही ज्याला पाठिंबा दिला त्याला दिलेला पाठिंबा तुम्ही पूर्ण कालावधीसाठी कुठेच टिकवलेला नाहीये, एक सुद्धा उदाहरण नाहीये. मुख्यमंत्री किंवा पंतप्रधानांसाठी जेव्हा Congress ने दुसऱ्यांना पाठिंबा दिला त्याचा त्यांना कालावधी पूर्ण केलेला नाही. ह्याच्या नेमकं उलट भाजपने सिद्ध करून दाखवलं. कमी जागा असताना सुद्धा त्यांना मुख्यमंत्रीपद कबूल केलं, ते मुख्यमंत्रीपद त्या पूर्ण काळासाठी टिकवलं. Maharashtra मध्ये सुद्धा एकनाथ शिंदेंना ज्या काळासाठी पाठिंबा दिला होता तेवढा पूर्ण काळ ते मुख्यमंत्रीपदी बसले होते. नंतर त्यांना मुख्यमंत्रीपद द्यायचं नाही द्यायचं हा त्यांचा प्रश्न आहे, कारण की त्यांचे आमदारच 57 ते यांचे 132 होते. पण तुम्ही स्वतः जेव्हा हे मुद्दे उपस्थित करायला तेव्हा ते परत पुन्हा हिंदीतली म्हणती, शीशे के घर में रहने वाले दुसरे पे पत्थर फेका नाही करते. त्यांचे दोष दाखवून काहीच होणार नाही, कारण की ते सत्ताधारी आहेत. त्यांच्या हातामध्ये केंद्रातली राज्यातली सत्ता आहे. त्या दोन्हीच्या जीवावरती ते परत एकदा निवडून येण्यासाठी जोरदार प्रयत्न करणारच ना. तुमच्याकडे त्यांचे दोष दाखवणे त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे तुम्ही स्वतः कृती करून दाखवणे ह्या गोष्टी होत्या ना, आहेत ना. ते काहीच न करता पंतप्रधान कसे लोकांनी सांगितले तर नाचे करतील म्हणून तुम्हाला गरज काय होती असे विधानं करायची? आता लिहून घ्या माझ्याकडून, सगळं इथून पुढचं नॅरेटिव्ह अशा यांच्या उटपटांग विधानाभोवती फिरत राहतं. तुम्ही म्हणलं ना स्वतःवरून खड्डा खणून घ्यायचा, स्वतःहून त्याच्यामध्ये पडायचं, नंतर बोंबा मारायचा की मला खड्ड्यामध्ये पाडले म्हणून. कोणी पाडलेलं नाहीये, तुम्ही स्वतः पडलेले आहात. किंवा अगदी आत्ताची गोष्ट आहे, तुम्ही वोट अधिकार यात्रा काढली, चांगली गोष्ट, नंतर तो विषय लावून का नाही धरला?
तुमचे जे BLA आहेत, ब्लॉक लेवल एजंटनी, भाजपचं मला माहिती आहे म्हणून तुम्हाला सांगतो, म्हणजे ह्या भागातले काही कार्यकर्ते बिहारला गेले होते भाजपचे. कशासाठी गेले होते? तर त्या सगळ्या प्रत्येक मतदान केंद्रावरची मतदार यादीनं आपल्या आपल्या मतदारांची नावं नोंदवलेली की नाही आणि विरोधकांपैकी ज्यांची शंका आहे त्यांची नावं कट झाली की नाही, हे डोळ्यात तेल घालून प्रत्येक मतदारसंघात त्यांनी बघितलं. त्याच्यापैकी आपल्याकडे इथून गेलेले काही कार्यकर्ते माझ्या परिचित असल्यामुळे मला ही गोष्ट कळली. इतकंच नाही, तिथं सर्वे करणाऱ्या एजन्सीमध्ये Maharashtra तले काही पोरं आहेत, त्यातल्या दोघा जणांनी मला जो रिपोर्ट आणून दिलेला आहे की भाजप नितीश कुमार बरोबर तरी कशाला लढायला लागला, इंडिपेंडंट लढला असतं तर जास्त जागा मिळाल्या असत्या. एवढी अनुकूलता त्यांना असताना त्यांनी त्यांच्या पातळीवरती चिराग पासवान यांच्याबरोबर असलेलं सगळं मिटून वाद, समोर चेहरा पूर्णपणे NDA असा दिलेला असताना तुम्हाला आता ही संधी होती इकडं की तुम्ही पण सिद्ध करून दाखवायचं, तुम्ही सगळे NDA आघाडी, तुमची इंडिया आघाडी एकत्र कशी आहे, जागा वाटप कशी होती, तर तुम्ही 10-12 जागेवरती आपसातच लढायला लागलात. आणि हे कमी पडलं म्हणून की काय की त्या राजदमध्ये राहुल गांधी नको प्रचारासाठी, आपण आपल्या तेजस्वी भैयाला घेऊन फिरूत, ही जी सगळी त्यांची भावना झालेली आहे. कारण की राहुल गांधी म्हणजे पनवती आहे आता. हे मोदीला म्हणले होते पनवती, त्याच्यानंतर आपण विश्वकप जिंकला आणि बाकीचं यश मिळवलं. आता ह्यांनी उत्तर द्यावं, तुम्ही स्वतः तुमच्याच पक्षाला, तुमच्याच आघाडीला, सहकारी घटक पक्षांना चुनौतीच्या ऐवजी तुम्ही पनवती वाटायला लागला जाता. आणि त्याच्यामुळे म्हणलं ना, ते काही घटक दल असं नाहीये, पटक दल, भटक दल हे जे शब्द वापरायले तर तसं होऊन बसलेले आहेत. त्याच्यावरची उसंतवाणी, मतांसाठी म्हणे मोदी नाचतील भक्त पाहतील प्रेमभावे, राहुलचा आहे विकृत हा तर्क, मोदी द्वेषे गर्क विरोधक, इंडी आघाडीचे विसंवादी सूर द्वेषापोटी धूर निघतो हा, भाजपचा जाणा स्टार प्रचारक स्वपक्ष मारक राहुल, स्थानिक पक्षाचा धरती पदर अशांची कदर कोण करी, जमीन घेऊन फिरतो बाहेर, जामीन घेऊन फिरती बाहेर, भ्रष्टाचारावर भाषण येते, कांत म्हणे खेळ मनोरंजनाचा, पत्ता गांभीर्याचा नाही इथे, पत्ता गांभीर्याचा नाही इथे. तुम्ही जामिनावरती फिरत आहात, भाजपचे स्टार प्रचारक असल्यासारखं भाजपलाच मदत होईल असं वक्तव्य करता आहात. तुमचे सगळी इंडिया आघाडी एकत्र आहे असं जे काही प्रतिमा समोर यायला पाहिजे होती ती तुम्हाला आणता आलेली नाही. आणि तुम्ही त्या पंतप्रधानावरती मतदारांनी सांगितलं ते नाचही करतील असं म्हणून फुकट हे सगळं अंगावरती ओढून घेतलेलं आहे.
मोदीच्या द्वेषाची ही जी यांची विकृती आहे ती संपायला तयार नाही. हे सगळं बाजूला ठेवून त्यांनी त्यांच्या मतदारांवरती, मतदान केंद्रांवरती आपली आता इथून पुढं प्रत्यक्ष मतदान करून घेण्यासाठी जर प्रयत्न झाले आपले आपले मतदार बाहेर काढण्यासाठी तर ठीक आहे, अन्यथा हे परत बोंबा मारतील. EVM hack झालं, वोट चोरी, मतदार याद्यामध्ये गडबड, निवडणूक आयोग मॅनेज झाला, हे काही संपायला तयार नाही. आणि सर्वसामान्य लोक यांना मतपेटीतून म्हणा किंवा आता EVM मधून म्हणा थप्पड मारायला कमी करत नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.